हम साथ चले तो जीतेंगे.
नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची काल छाननी झाली आणि त्या अनुषंगानं आज आपण प्रचाराला सुरुवात करीत आहे. ही सुरुवात करत असताना आमदारांचं एक वाक्य कानावरती पडलं की 10,000 मी आमचा उमेदवार आघाडीवर राहील. नगराध्यक्ष पदाला सुनील शेळके उभे आहेत तर राजू सोनवणे आहेत हेच कळत नाही. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपलं मत मांडतच नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की आता ही लढत सूर्यकांत वाघमारे विरुद्ध सुनील शेळके अशी झालेली आहे. आज या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये उमेदवारांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे. प्रत्येक उमेदवार तो नगराध्यक्ष पदाचा असो वा नगरसेवक नगरसेवक पदाचा असो, त्यांनी आपली मतं ही स्वतःहून मागितली पाहिजेत. परंतु आमदारांना गल्लीबोळामध्ये फिरावं लागते. हा खरा आमचा विजय आहे की ही काय विधानसभेची निवडणूक नाही आहे. त्या त्या शहरांच्या प्रश्नाकरता त्या त्या शहरातले लोकप्रतिनिधी आणि मतदार ठरवतील. परंतु ही जी निवडणूक आहे ही संपूर्ण तळेगावकरांनी हातात घेतलेली आहे आणि म्हणून मी या लोणाकरांच्या स्वाभिमानाकरता, लोणावळा शहराच्या अस्तित्वाकरता, लोणावळा शहराच्या सर्वांगीण विकासाकरता ही निवडणूक लढवित आहे. आणि ही निवडणूक लढवत असताना शहराचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आमदार साहेबांनी निधी आणला त्याबद्दल त्यांना धन्यवाद, परंतु हा निधी आणला असताना या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि आम्ही देखील घटक पक्ष आहोत आणि त्या निधी आणण्यामध्ये आमचा देखील सहभाग आहे. केंद्रामध्ये देखील महायुतीचं सरकार आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब त्या ठिकाणी देखील मंत्री आहेत. म्हणजे हा जो निधी शासकीय येतो तो कोणा एका व्यक्तीचा नसतो. प्रयत्न एक व्यक्ती करतो, पाठपुरावा एखाद्या व्यक्ती करतो म्हणून त्याचं त्यांना श्रेय दिलं पाहिजे. परंतु नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी लोणावळा शहराबाबतीतलं आपलं आगामी धोरण मांडलं पाहिजे. काल जी 2 दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली, अख्ख्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या पक्षाचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी झोपून काढली.
शहराच्या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा चालू असताना जर झोपणारा उमेदवार आपण तिथं या लोणाच्या माथी मारला तर हा लोणा कित्येक वर्ष मागे जाईल. आणि म्हणून विषयाची विकासाची दृष्टी असलेला, विकासाची जाण असलेला, प्रशासकीय कार्याचा अनुभव असलेला उमेदवार नागरिकांनी निवडून दिला पाहिजे असं माझं मत आहे. आणि या त्यांच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी 100% देऊ शकतो. लोकांना असं वाटतं की ही निवडणूक कोणा एका जातीची नाही, एका व्यक्तीची नाही, कोणा एका समाजाची नाही, तर ही लोणावळा शहरातल्या विकासाची निवडणूक आहे. आणि म्हणून विकासाकडं बघून लोणावळकरांनी मला साथ द्यावी असं मी नम्र नम्र आव्हान करतो. जय भीम.
हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे.
महानगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक, त्याचप्रमाणे नगरसेवक नगरसेविक पदाची निवडणूक होत आहे. मी स्वतः शिवसेना आरपीआय युतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय प्रचाराचा शुभारंभ आम्ही या ठिकाणी करत आहोत. खरं तर या प्रचाराचा शुभारंभ करताना लोणावळा शहरातील नागरिकांना 25 वर्षापूर्वीच्या इतिहासाची आठवण करून देणे, ही आठवण करून दिल्याच्या नंतर प्रचाराला सुरुवात करायची. प्रामुख्याने या प्रचाराच्या दरम्यान इथं उपस्थित असलेले आपल्या लोणावळा शहराचे वयोवृद्ध नेते माजी नगराध्यक्ष अरुण काका मोरे यांचं मी मनापासून आभार मानतो की ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ही वॉशिंग मशीन, तिचं पूजन मी करत आहे.
कारण नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत, काल मी तुम्हाला स्विमिंग पूलचा एक प्रात्यक्षिक दाखवलं की 25 वर्षापूर्वी नगरपालिका बरखास्त का झाली, ती बरखास्त करण्यामागे कोणती कारणं होती, त्यातली अनेक कारणापैकी एक ते कारण होतं आणि म्हणून त्याचं प्रात्यक्षिक आम्ही सादर केलं. 25 वर्षापूर्वीच्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेलं कुटुंब आपल्या मावळचे लोकप्रिय आमदार विकास पुरुष, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निधी आणला, त्या आमदार साहेबांनी 25 वर्ष ज्या कुटुंबाने या लोणावळा शहराचा घास घेतला त्यांना वॉशिंगमध्ये टाकून स्वच्छ करून लोणावळ्याकरांवरती उमेदवार लादला आणि तो ही मशीन ही त्याचं एक प्रात्यक्षिक आहे. उमेदवार लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाला, नगरपालिका बरखास्त झाली, तरी देखील 25 वर्षापूर्वी लहान भावाने भ्रष्टाचार केला आणि 25 वर्षानंतर ती संधी मोठ्या भावाला दिली. म्हणजे ही नगरपालिका केवळ एका कुटुंबाकरता भ्रष्टाचाराचं कुरण आहे आणि तोच आदर्श तोच पकडून या नगराध्यक्ष पदाच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. दुसरी पार्टी त्यांनी देखील नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उतरवलेला आहे, ते मी पुढच्या टप्प्यात सांगणार आहे. पण ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्मारक आहे, गेले कित्येक वर्ष इथं नगरसेवक निवडून येतात, परंतु ज्या पद्धतीनं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाचा विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाचा विकास करण्याची शपथ घेण्याकरता आज मी या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करतोय. इतकं भव्य दिव्य जागा असताना, स्वातंत्र्यवीरांचा त्याग असताना जर हे स्मारक सुंदर करू शकलो नाही, खरं तर ही आपली लोणावळ्याकरांची ही एक खंत आहे आणि या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे स्मारक आहे, मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक लोणावळ्यामध्ये केलं. पहिलं स्मारक केलं ते भव्य दिव्य केलं, त्यानंतर दीक्षाभूमी इथं बाबासाहेबांचं स्मारक केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी घंटा मोर्चा काढला, आंदोलन केलं. आणि जर आपण महापुरुषांची नावं घेऊन सत्ता मिळवत असेल तर महापुरुषांच्या स्मारकांचा विकास का झाला नाही हा प्रश्न विचारण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून भांगरवाडीतलं हे पहिलं काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढे मार्गक्रमण करणार आहे. लोणावळ्यातल्या लोणावळा स्वच्छ पार्टी ही नव्याने निर्माण झालेली आहे. की या लोणावळा शहर स्वच्छ पार्टीमध्ये 302चा गुन्हा स्वच्छ केला जातो, 307चा गुन्हा स्वच्छ केला जातो, 326चा गुन्हा स्वच्छ केला जातो, 324चा गुन्हा दाखल स्वच्छ केला जातो आणि एका गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देण्याकरता जर आपण नगराध्यक्ष पदाच्या रिंगणामध्ये गुन्हेगारांना प्राधान्य देणार असाल, तीही स्वच्छ ही वॉशिंग मशीननी गुन्हेगाराला स्वच्छ करून लोणावळ्यामध्ये नगराध्यक्ष पदाकरता उमेदवार लादलेला आहे. एकीकडं भ्रष्टाचाराचा प्रेरणा देणारा, एकीकडे गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारा. खरं तर अतिशय धक्कादायक बातमी आहे की विद्यमान नगराध्यक्षाच्या कॅबिनमध्ये हत्या होते, त्यामध्ये आरोपी असणारा उमेदवार जर भारतीय जनता पार्टी देणार असेल तर भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना देखील हे दुःख होतंय की उमेदवार देताना अरे भारतीय जनता पार्टीमध्ये दीपक कांबळे नावाचा एक सर्वसाधारण कार्यकर्ता त्याला जर दिला असता तर नाव झालं असतं. असे अनेक कार्यकर्ते आहेत, परंतु आपण पर्यटन केंद्र उभं करणार आहोत की तमाशा केंद्र? आपण ठिकठिकाणी पिकनिक स्पॉट निर्माण करणार आहोत का मटका जुगार अड्डे सुरू करणार आहोत? विजन काय? जर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी लोणावळा शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपला आढावा मांडला पाहिजे, आपला जाहीरनामा सादर केला पाहिजे. आणि म्हणून मी सर्वसामान्य नागरिकांना विनंती करतो की आपला कारभारी भ्रष्टाचारी पाहिजे, आपला कारभारी गुन्हेगारी प्रवृत्तीचा पाहिजे का आपला कारभारी सर्वसामान्य जनतेमध्ये 24 तास उपलब्ध असणारा, तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या मदतीला सतत धावून येणारा पाहिजे. मित्रांनो, माझं विकासाचं ध्येय पहा. मी कोणत्या जातीत जन्माला आले, मी कोणत्या धर्मात जन्माला आलोय, याहीपेक्षा या शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये माझा सहभाग अग्रभागी आहे. विद्यार्थ्यांना पुण्याला जायला रेल्वे वेळेवर सुटत नाही, रेल रोको आंदोलन केलं, या ठिकाणी ट्रेनची संख्या वाढवली. अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये लोणावळ्याच्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये सर्वपक्षीय आंदोलनामध्ये माझा सहभाग पाहिजे ही लोणावळ्याकरांची अपेक्षा असती आणि ती पूर्तता मी करत असतो. पण आज मत देताना जर तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या कार्याचा जर गुणगौरव केला नाही, आढावा घेतला नाही, तर भविष्यामध्ये कोणी सर्वसामान्य कार्यकर्ता समाजसेवेमध्ये येणार नाही. आणि म्हणून आजच्या या शुभारंभाच्या प्रसंगी मी तुम्हाला गेल्या 25 वर्षाच्या काही घडामोडी आहेत, चालू घडामोडी आहेत, मी कोणावरती टीका करण्याकरता निवडणूक लढवत नाही. आज ही ज्यांनी टीका केली किंवा ज्यांनी काही प्रश्न मांडले त्याला उत्तर देईल. उद्यापासून मी लोणावळा शहरामध्ये विकासाच्या प्रश्नावरतीच बोलेल. आमदारांनी सांगितलं की आमचा उमेदवार 10,000च्या मताची आघाडी घेईल. मला असं वाटतं खरं तर त्यांनी 1 लाखाची आघाडी घ्यायला पाहिजे, कारण आमचं मतदान आहे 50,000. आमदार साहेबांनी तळेगावला जावं, राजन सोनवणेला मैदानात उतरावं आणि मग 10,000ची आघाडी घेऊन दाखवावी, हे माझं त्यांना आव्हान आहे. जर तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवताय का नगरपालिकेची निवडणूक लढवताय हे स्पष्ट होत नाही आणि म्हणून एक गोंधळलेल्या अवस्थेतील उमेदवार आहे. राजन सोनवणेची माझी लढत व्हायला पाहिजे होती, पण या लढतीचा रंग सुनील शेळके विरुद्ध सूर्यकांत वाघमारे असा यायला लागलाय. एक आमदार साहेब, तुम्ही आमदार आमचे पण आहात, आम्ही पण तुम्हाला मतं दिलेली आहे, आमच्याकरता देखील तुम्ही मतं मागितली पाहिजेत. तुम्ही केवळ एका उमेदवाराकरता मतं मागणं म्हणजे ज्या मतदारांनी तुम्हाला 25,000 मतं दिली, 18,000ची आघाडी दिली, त्यांचा अपमान आहे. आणि म्हणून मी देखील तुमचा मतदार आहे, मी देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे. आणि दोन मतदान तुम्हाला तर मला तर असं वाटत नाही की तुम्ही जो उमेदवार जाहीर केला तो तुमच्या प्रचारात होता. तो उमेदवार भाजपकडे इच्छुक होता, तो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडे इच्छुक होता, तो उमेदवार आरपीआयकडे देखील इच्छुक होता. असा सर्व गुण संपन्न उमेदवार तुम्ही का निवडला याचं स्पष्टीकरण तुम्ही लोणावळ्याकरांना दिलं पाहिजे. ही लढाई, ही निवडणूक लोणावळ्याकरांच्या हातात राहिलेली नाही, ही निवडणूक संपूर्ण तळेगावकरांच्या हातात गेलेली आहे. आणि मला बाळासाहेब भेगडे देखील माझे चांगले मित्र, आमदार सुरेश शेळके देखील माझे चांगले मित्र, तरी देखील दोघांनी मला उमेदवारी नाकारण्याचं कारण काय? तर त्यामध्ये प्रामुख्याने येणारा विकास आराखडा, लोणावळा शहराचा विकास आराखडा आहे. मित्रांनो, इथं कोण चांगलं आहे कोण वाईट आहे हा प्रश्न नाही. मी गेले 8-15 दिवस विचार केला की मला अनुसूचित जातीचं आरक्षण पडण्यापूर्वी आमदार साहेब बोलवतात की तुम्हाला उभं राहायचंय. बाळा भेगडे सांगतात की आम्ही रवींद्र चव्हाणांना सांगतो, तुमची उमेदवारी करून आणतो. आणि मग नेमकी माशी कुठं शिकली? तर मित्रांनो, या लोणावळा शहराचा जो विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये उद्याच्या नगराध्यक्ष पदाचं भवितव्य दडलेलं आहे. आणि तुम्हाला कुठलाही प्लॅन पास करायचा असेल, कुठलं आरक्षणही उठवायचं असेल, कुणाच्या जागेवर आरक्षण टाकायचं असेल, ते तुम्हाला तळेगावला जाऊन विचारावं लागेल. आणि म्हणून मी जी निवडणूक लढवतोय ती लोणावळकरांच्या स्वाभिमानासाठी, लोणावळकरांच्या हक्कासाठी आणि लोणावळा शहराच्या विकासासाठी. आणि म्हणून मी बांगरवाडीतील आणि लोणावळा शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनम्र आवाहन करीन की धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेना आरपीआयचा उमेदवारांना आपण विजयी करावं. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आपल्या सेवेशी मी सादर आहे. मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करावं.
जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे, जीतेंगे, जीतेंगे हर मंजर को, हर मुश्किल को जीतेंगे, जीतेंगे सबकी नजरें, सबके दिल को जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे। दावा है, दावा है, जीतेंगे, वादा है, वादा है, जीतेंगे, दावा है, दावा है, जीतेंगे, वादा है, वादा है, जीतेंगे।